नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे अतिशय गुणकारीक आयुर्वेदिक विदाऊट केमिकल एकदम नॅचरल, लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना उपयुक्त असणारी, एकदा बनवली की दोन महिने टिकते. विशेष म्हणजे घरगुती साहित्य वापरून बनवा अद्रक गोळी किंवा Gingercandy. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य पाहून घेऊ. अद्रक गोळी किंवा Gingercandy बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो अद्रक घेतला आहे किंवा दोनशे ग्राम अद्रक घ्यायचं आहे. सर्वप्रथम अद्रक स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एक पाव अद्रकची मी अशा पद्धतीने सालं काढून घेतली आहे. यातील सालं फेकायची नाही आहे. तुम्ही हे चहासाठी किंवा भाजीसाठीही वापरू शकता. त्यानंतर अद्रकचे अशा पद्धतीचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे किंवा स्लाइस करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इथे मी अद्रकचे बारीक बारीक स्लाइस करून घेतले आहे. त्यानंतर आपण अद्रकचे तुकडे वाफवून घ्यायचे आहे. तर इथे मी एका जाळीवर अशा पद्धतीने अद्रकचे तुकडे वाफवून घेते. साधारणतः पाच मिनिटासाठी अद्रकचे तुकडे वाफवून घ्यायचे आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता अद्रक जरा नरम झालं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे व एका बाउलमध्ये एक मोठी वाटी साखर घेतली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ घ्यायचं आहे किंवा साधं मीठही घेऊ शकता. दोन्ही वस्तू मिक्स करायच्या आहे. त्यानंतर त्याच साखरेमध्ये वाफवलेले अद्रकचे तुकडे मिक्स करायचे आहे व साधारणतः तीन ते चार तासासाठी मिश्रण झाकून ठेवायचं आहे. तीन ते चार तासानंतर साखर त्यात पूर्णपणे विरघळलेली असेल तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे व इथे मी एका पॅनमध्ये तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये टाकायचं आहे व सतत स्पॅच्युलाच्या सहाय्याने सात ते आठ मिनिटे मिक्स करत राहायचं आहे. अद्रकमधील पाणी थोडं आटल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे व सतत स्पॅच्युला किंवा चमच्याच्या सहाय्याने मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता जवळपास मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात झाली आहे. तर अशाच पद्धतीने पुन्हा चार ते पाच मिनिटासाठी मिश्रण सतत मिक्स करत राहायचं आहे.
यातील साखरेचं पाणी पूर्णपणे कोरडं झालं आहे व अशा पद्धतीने विदाऊट केमिकल एकदम नॅचरल अशी अद्रकची गोळी किंवा Gingercandy तयार झाली आहे. सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आवाजावरनं तुम्ही ओळखलंच असेल अद्रक गोळी किंवा Gingercandy किती कुरकुरीत झाली आहे. जेवढी ही बाहेरून कुरकुरीत आहे तेवढीच आतून अतिशय सॉफ्ट आहे. जर तुमच्या घरी कोणाला सर्दी व खोकला झाला असेल तर त्यासाठी ही गोळी अतिशय रामबाण उपाय आहे. साधारणतः एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवली तर दोन महिने सहज टिकते. तर इथे मी एका काचेच्या बॉटलमध्ये सर्व अद्रकची गोळी स्टोअर करून ठेवते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय गुणकारीक आयुर्वेदिक आणि तितकीच सोपी, विशेषतः घरगुती साहित्य वापरून बनवली आहे अद्रकची गोळी किंवा कँडी. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.